अरे तुम्ही पण आहात का, बघताय का? सो झाली का तुमची तयारी? माझी पण चालू आहे बघा, मस्त डेकोरेशन वगैरे चालू आहे. साडी नेसली आहे, जी आहे ती आहे, पण साडी नेसली आहे. एन्जॉय करायचा, आपला बाप्पा येतोय. सो कशी दिसतेय? छान दिसतेय का? आता इकडे पैठणी वगैरे आणली नाही आहे मी. सो जे आहे ते आहे. मस्तपैकी आपलं छान नथ वगैरे घातली आहे, कानातले घालायचे आहेत, पण म्हटलं आधी डेकोरेशन करूया. सो तुम्ही पोचला असाल गावी, आम्ही आहोत इथे, पण आमची खुशी म्हणजे आमचा आनंद तुमच्या आनंदात. तर तुम्ही तुमचे फोटो शेअर करा, मजा करा, त्याच्यातच ही अलिबागची पाटलीण पण खुश होणार, कारण की तुम्ही माझेच लोक आहात, माझी फॅमिली आहात. तर चला तुम्हाला दाखवते पटापट. जर गडबड झाली असेल की तुम्हालाही वाटत असेल की अरे बाप्पा आता आले आले उद्याच येणार बाप्पा आणि काय तयारी नाही झाली आहे, मिठाई नाही बनवली आहे, आणायला विसरलो, किंवा तुम्हाला भेसळ झालेली मिठाई मिळते तर ती आणली नाही आहे म्हणून, तर ते पण दाखवते. हे बाप्पाचं छोटंसं परडीतलं डेकोरेशन केलं आहे, ह्याच्यात आमचे बाप्पा विराजमान होणार आहेत आणि बाकी घरातलं डेकोरेशन चालू आहे. सो let's see, तुम्हाला दाखवते आधी की मी काय बनवलं बाप्पासाठी. सो मंडळी, ही अलिबागची पाटलीण स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर आज मी सोप्या डिशेस बाप्पासाठी पटापट नैवेद्यासाठी मिठाई तुम्ही बनवू शकता, त्या चार रेसिपी शेअर करणार आहे इथे आजच्या व्लॉगमध्ये. सो दिसतीये का मी? ओके, चला सुरू करूया. मी सांगते. आधी मस्त परडी बनवली आहे बाप्पाचं डेकोरेशन छोटंसं मखर बनवायसाठी. सो त्या परडीला मी ह्या फुलांनीच आर्टिफिशियल माळांनी सजवलं आहे. आणि त्याच्याबरोबर पिल्लूची इच्छा होती बाप्पा बनवायचा. माझ्या गावी तर माझ्या माहेरी बाप्पा बसत असतो बारा दिवसाचा. सो हा क्लेचा गणपती बाप्पा, गणू बाप्पा बनवलाय मी. कसा वाटतोय सांगा? पिल्लूला नक्की आवडेल ना माझ्या? आणि त्याच्याबरोबरच बाप्पा तुम्ही इथे बसा, मिठाई बनवली आहे मी. सो बाप्पासाठी लागणारे मोदक, हे मिल्क पेढा आहे. मिल्क पेढ्याला पण बघा छान छान डिझाईन केलं आहे मी, हे बघा. आणि मोदक बनवलेत मिल्क मिल्क पावडरपासूनच, म्हणजे भेसळ नाही काही नाही, तुम्हाला घरच्या घरी आणि इझी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. सो हे बाप्पाचे मोदक, त्यांना शेप पण दिलाय, कसा दिलाय तेही मी सांगेल. त्याच्यानंतर बाप्पासाठी बनवली आहे पुरणपोळी.
अगदी सॉफ्ट आहे, आत्ताच बनवली आहे आणि जास्त दिवस टिकणारे हे पदार्थ मी सांगते तुम्हाला. सो मोदक झा हे झाले, पेढा, मिल्क पेढा, मिल्क मोदक झाले, नंतर पुरणपोळी झाली. त्याच्यानंतर बाप्पासाठी मी काय बनवलं असेल, काही आयडिया तुम्हाला? काय म्हणजे मी हे पदार्थ सांगते हे ना तुम्हाला दोन तीन दिवस टिकणारे पदार्थ हवेत, सो त्याच्यासाठी एक मिनिट चमचा घेऊन येते. ओके, सो बाप्पासाठी मी बनवले गुलाबजामुन. हे बघा. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या चार पाच दिवस टिकणाऱ्या आहेत. सो तुम्ही ह्याची तयारी आधी करू शकता आणि मग बाप्पासाठी आपले उकडीचे मोदक किंवा अजून काय त्या बनवू शकता. पण ह्या गोष्टी तुम्ही बनवून ठेवल्या तर बाकी तुम्हाला मग म्हणजे टेन्शनच नाही. सी सो ह्या गोष्टी बनवून ठेवल्या तर बाकीचं टेन्शन तुम्हाला घ्यायची गरज नाही की बाप्पासाठी मग काय ल बनवू, प्रसादासाठी काय देऊ. सर ह्या गोष्टी बनवून घ्या तुम्ही पटापट. मी पटापट रेसिपी शेअर करते, जास्त हे पाळूपद लावणार नाही आहे मी. सो लवकर लवकर रेसिपी शेअर करते. आणि आज गडबडीमध्ये बनवताना कॅमेरा उलटा पुलटा जसं पण पकडला आहे तसं मी शेअर करणार आहे, पण पण ही खूप पटकन झालं आहे माझं आणि मी तुम्हाला दाखवते पटकन रेसिपी. चला रेसिपी बघूया. बाकी डेकोरेशन आणि पाटलीन ही अलिबागची कशी वाटते मला नक्की सांगा तुम्ही. सो मोदक आणि हे अगदी सॉफ्ट झालं आहे तुम्हाला. सो ह्याची रेसिपी मी शेअर करते तुम्हाला, घरच्या घरी फटाफट होतील, भेसळ नाही काय नाही. बाप्पा खुश, तुम्ही खुश, मी खुश. चला, आणि हां, हा ब्लॉगच्या शेवटी मला नक्की सांगा ब्लॉग आवडला का, मी बनवलेली रेसिपीज या मिठाई सगळ्या आवडल्या का, आणि तुमच्या शेअर करायला फोटो गणपती बाप्पाचे प्लीज विसरू नका, कारण मी वाट बघते इकडे की गणपती बाप्पा मला पण दर्शन देणार, तुमच्याकडचे पण गणपती बाप्पा, माझी फॅमिली आहेत तुम्ही. सो मला प्लीज पाठवा तुमचे photo. Thank you so much. आणि गणपती बाप्पा मोरया. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा या अलिबागच्या पाटलिनीकडून. चला, गणपती बाप्पा मोरया.
मिल्क पेढ्यासाठी
तर मी मिल्क पावडर घेतली आहे ग्रेट व्हॅल्यूची, शंभर ग्रॅमचं, नव्वद ग्रॅम पॉईंट समथिंग, म्हणजे शंभर ग्रॅमचं एक पॅकेट असतं, तर ते मी घेतलं आहे. ते मी दीड पॅकेट घेतलं, म्हणजे जवळपास दीडशे ग्रॅम मिल्क पावडर घेतली. त्याच्यामध्ये एक चमचा आपलं तूप घातलं मी पॅनमध्ये आणि त्याच्यावर ही दीडशे ग्रॅम मिल्क पावडर घातली आणि दीडशे ग्रॅम म्हणजे जवळपास दोन हे माझे बाऊल झाले मोठे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्या अर्धी म्हणजे जवळपास पाऊण वाटी किंवा एक वाटी मी साखर घेतली घालायला आणि त्याच्या आधी मी अर्धी वाटी ते दूध घेतलं त्याच मेजरनी, त्यात थोडंसं केसर घातलं आणि ते दूध तापून घेतलं थोडंसं गरम आणि नंतर साखर एक वाटी घेतली, पाऊण वाटी म्हणजे जवळपास एक वाटीच्या जवळपास पुढे मागे थोडंसं असेल, तुम्हाला गोड जसं आवडतं तसं, पण एक वाटीच्या आसपास घ्या तुम्ही. म्हणजे द दीड वाटी मिल्क पावडरसाठी एक वाटी साखर घेतली आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी ते दूध तापून घेतलं केसरवालं रंगासाठी, किंवा तुमच्याकडे नसेल केसर तर काहीतरी आर्टिफिशियल कलर वगैरे पण वापरू शकता. कधी हळद पण वापरतात असं मी ऐकले, पण मी स्वतः अजून वापरली नाही, पण मी सांगेल. पण हे असं मिल्क पेढ्यासाठी केसरचं दूध घेतलं आहे, ते मिक्स करायचं, लो टू मीडियम फ्लेमवरच हे करायचं, नाही तर करपून जाणार मिल्क पावडर तुमची. सो मी मस्त त्याला खरपूस भाजून घेतलं आहे फ्लेमवर. मला वाटतं जवळपास पाच सहा मिनटं तरी मी त्याला पूर्ण भाजून म्हणजे फ्राय करून घेत होती. पॅनवर त तूप घातलं होतं त्याच्यामध्ये आणि मस्त ते मेल्ट व्हायला लागलं आणि नंतर मग अगदी गोळा व्हायला लागतो प्रॉपर, पण कंटिन्यू तुम्हाला ते घोळत म्हणजे कर मिक्स करत राहावं लागेल, चालवत म्हणजे तुमची पळी चालवत ठेवावी लागेल, नाहीतर मग ते करपून जाणार. सो ही एवढी जाड कन्सिस्टन्सी झाली की तुम्ही ते पटकन काढून घ्यायचं पॅन गॅसवरनं आणि प्लेटमध्ये वगैरे ते मिक्सचर काढून घ्यायचं, नाहीतर जास्त हिटनी ते मग अगदी कडक झालं तर तुमचे पेढे वगैरे म वळले जाणार नाहीत किंवा अगदीच कडक चिवट होतील. सो ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आणि काढून घ्यायचं आहे. त्याला थोडं थंड करा करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवं असेल थोडीशी मी त्यात वेलची पावडर घातली आहे, तुम्हाला हवं असेल वेलची पावडर घालू शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रूट्स त्यात अजून ॲड करू शकता. सो मी फक्त वेलची पावडर घालून घेतली आहे आणि थंड झाल्यावर ते पीठ हाताने अगदीच आधी चमच्याने थोडं थंड करून घेतलं आणि नंतर मग हाताने पटापट मळून घेतलं. लावतं तुम्ही मळताना थोडंसं तूप वगैरे हाताला घेऊ शकता, पटकन मळलं जाईल मग ते आणि भाजणार नाही हात तुमचा. मग तुम्हाला पेढे तुमचे आणि मोदक किती मोठे किंवा छोटे आकाराचे हवेत त्याप्रमाणे गोळे बनवून घ्यायचे. मी पण अगदी मीडियम बॉल साईज छोटेसे आपले पेढे जसे असतात छोटे त्या आकाराचे हे बनवून घेतले अकरा मोदकांसाठी आणि बाकीचे उरलेले मिल्क पेढा त्याच्यासाठी मी ते गोळे बनवून घेतले अंदाजे जे मिक्सरचे. सो तुम्ही पण तसं करून घेऊ शकता आणि मग नंतर त्याला शेप द्यायला घ्यायचा. तर माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा साचा नाही आहे इकडे मोदकाचा, तुम्ही हातानेच त्याला छानपैकी शेप दिला मोदकाला आणि सगळे मोदक वळून घेतले आधी आणि त्याच्यानंतर मग पेढे पण त्याचप्रमाणे वळून घेतले. सो मुलुंडचे आमचे हरिओमचे पेढे कधी कधी हे अशा शेपचे असतात, तर बोटाने हलक्या हाताने मध्ये थोडंसं खोलगट भाग करून हा शेप त्याला दिला मी. आणि त्याच्यानंतर मग मी ॲक्च्युली अजून एक गोष्ट यूज केली याला शेप द्यायला. आधी सगळे रेडी करून घेतले हे मोदक आणि पेढे मी, छान झालेत बघा अगदी. आणि मग हे असा शेप द्यायचा असेल तर काय करायचं ते मी तुम्हाला आता सांगते. तर आपल्याकडे टूथपिकच्या काड्या असतात ना, ती टूथपिक घ्यायची आणि ती अशी दाबत जायची सगळीकडे. हे बघा जसं मी करते ना, हे असं दाबत जायचं. खूप इझी वे, इझी टेक्निक म्हणजे किंवा घरात चमचा किंवा काय सुरी तुम्हाला काही जमेल तसं. मी टूथपिक वापरली, पण त्याच्याने तुम्ही हा छानसा शेप त्याला डिझाईन देऊ शकता. अगदी मोदक छान वाटतात. आणि त्याचप्रकारे जेव्हा पेढ्याला मी असा हा शेप दिला ना, तो शेप पण मी टूथपिक वापरली. आणि हा बघा आता टूथपिक घेऊन चारी चार किंवा सहा बाजूनी त्याला असं दाब द्यायचा आहे. एक, हा दुसरा, तिसरा असं झाला आहे आणि चौथा. आणि छानपैकी तुमचा शेप बघा किती सुंदर वाटतोय तो. ह्याचा पण पेढ्यांचा पण शेप मी असा सगळा देऊन घेतला. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ह्याला जर गार्निश करायचं असेल तर वरतून तुम्ही गुलाब ड्राय रोज पेटल्स किंवा ड्राय फ्रूट्स क्रश केलेले किंवा हे केलेले त्या घालू शकता. मी थोडंसं केसरच्या स्ट्रिंग्ज आहेत, केसरच्या पाकळ्या, त्या सगळ्या मोदकावर आणि पेढ्यांवर लावून घेतल्या. सो तुम्ही बघा किती छान दिसतंय. अगदी कलर पण तो जो केसर घातल्यामुळे, दूध घातल्यामुळे केसरचा मिळाला ह्याच्यामध्ये इतका छान तो येलो कलर आला आहे ना. तर हे कसं वाटली ही रेसिपी नक्की सांगा. त्याच्यानंतर पुरणपोळीची रेसिपी मागेच मी मा ह्याच्या आधीच्याच ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. हवंच त्याच्यात मी कमेंटमध्ये लिंक देईल त्याची. सो पटापट पुरणपोळ्या पण मी बनवून घेतल्या नैवेद्यासाठीच्या. आज पण माझ्या पुरणपोळ्या सगळ्या छान फुलल्या आणि खूप छान झाल्या, सॉफ्ट झाल्या. सो ही झाली तिसरी रेसिपी. आता चौथी बघूया. सो चौथी नैवेद्याची रेसिपी आहे गुलाबजामुनची रेसिपी. त्याच्यासाठी एक बाऊल मी हे साखर घातली आहे, एक बाऊल पाणी घातलं आहे किंवा थोडं जास्त अजून घालू शकता. मग त्यात वेलची आणि लवंग घातले दोन दोन दाणे त्याचे. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. तर मिल्क पावडर घेतली पुन्हा मी नव्वद ग्रॅमचं पॅकेट ओपन करून घेतलं. सो ही नव्वद ग्रॅम ग्रेट व्हॅल्यूची मी मिल्क पावडर घेतली आहे गुलाबजामुनसाठी. त्याच्यामध्ये जेवढं जी पावडर आहे त्याच्या वन फोर्थ म्हणजे पाव कप मी मैदा घातला आहे आणि पाव कप रवा घातला आहे बारीक आपला. तोपर्यंत आपलं मस्तपैकी हा साखरेचा पाक रेडी झाला होता. चार मिनटं त्याला मी उकळून घेतलं होतं. सो हा छान मस्त रेडी झाला. नंतर ह्याच्यामध्ये मी घातलं पाणी आणि ह्याच्यामध्ये सोडा थोडासा एक पाव चमचा मी सोडा घातला खायचा आणि मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी पाणी घालून किंवा दूध घालून तुम्हाला हवं असतं. मी तर पाणी घातलं. आणि हा तूप घालायला विसरू नका, मी विसरली होती. एक चमचा तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये. सो एक चमचा तूप घालून घेतलं त्याच्यामध्ये, ते पण प्रॉपर मिक्स करायचं आणि पाणी घेऊन ना खूप जास्त मळून घ्यायचं आहे. जो पण राग असेल काही असेल तो सगळं ह्याच्यावर काढा पिठावर, पण मस्त सॉफ्ट झालं पाहिजे, अगदी सॉफ्ट झालं पाहिजे, तर तुमचे गुलाबजामुन मस्त सॉफ्ट होतात आणि छान फुलतात.
मग एक दहा एक मिनटं मी थोडा वेळ त्याला सेट करायला ठेवलं होतं पीठ आणि नंतर मग पटापट अगदी सॉफ्ट त्याचे पिठाचे गुलाबजामुन वळून घेतले मी. मोठे मोठेच वळले, छोटे नाही बनवले. आणि मग ते सगळे झाल्यावर तेल अगदी कडकडीत गरम करून त्यात फ्राय कर-, करायला घातले आणि छान दोन्ही साईडनी खरपूस मस्त, अ, फ्राय करून घ्यायचे आहेत. काळे पडून द्यायचे नाहीत, पण dark, uh, golden colour, brown golden colour dark हवा आहे, म्हणजे ते अगदी छान शिजलेले असतात. आणि ते झालं दोन्ही साईडनी मस्त त्याला श-, उलटून पलटून करून दोन्ही साईडनी शिजून घ्या, मस्त फ्राय करून घ्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्या ते. हा असा कलर आला पाहिजे. मग साखरेचा जो गरम पाक बनवला होता आपण त्याच्यामध्ये ते घालून घ्या आणि एक दीड ते दोन तास त्याला सोक व्हायला ठेवून द्यायचं आहे. सो ते छानपैकी अजून फुलून होतात, जवळपास डबल वाढतात, त्याची साईज छान फुलला जातो, साखरेचा पाक आतमध्ये मुरला जातो. सो हे तुमचे गुलाबजामुन चौथी डिश बाप्पाच्या नैवेद्यासाठी रेडी आहे. सो हा व्लॉग कसा वाटला मला नक्की शेअर करून सांगा, कमेंट करा. Thank you. आणि गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Ganpati Bappa Morya. Thank you so much for watching the vlog.